नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. आज मी बनवते bombilchi एकदम सुकी चटणी. तर त्यासाठी मी पाणी गरम कर करायला ठेवलं आहे, त्यामध्ये मी घालते सुके बोंबील आणि यांना व्यवस्थित आपण उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून यांच्यातली सर्व घाण निघून जाईल. अशा प्रकारे आपण एक पाच ते दहा मिनिटं यांना व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर आपण यांना सुरुवातीलाच गरम पाण्यामध्ये उकळून घेतलं तर यामधली घाण निघून जाते आणि बोंबील एकदम स्वच्छ होतात. तर आता मी यांना काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपण थंड पाणी टाकून दोन तीन वेळा यांना धुवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे तर बोंबील मी व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आता मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये मी घालतीये कांदा. तर कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला कांदा व्यवस्थित लाल परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये मी घालते आलं लसूणची पेस्ट एक चमचा आणि हे सर्व आपण परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी घालते बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि हे सर्व व्यवस्थित परतून घेऊयात. अशा प्रकारे जर आपण bombilchi chutney बनवली तर आपण कुठेही जाताना कॅरी करू शकतो किंवा टिफिनला देऊ शकतो. आता यामध्ये मी घालते हळद, त्यानंतर थोडासा गरम मसाला, त्यानंतर धने पावडर, लाल तिखट. आता हे सर्व व्यवस्थित परतून घेऊयात. मसाले व्यवस्थित परतले गेले की आपण यामध्ये घालणार आहोत tomato. हे बघा, मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता यामध्ये मी घालते tomato आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सगळं टाकून tomato आणि कोथिंबीर व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. अशा प्रकारे bombilchi chutney एकदम मस्त होते, झटपट होते. तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. आता यामध्ये मी घालते बोंबील आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता घालते चवीसाठी मीठ. हे बघा, अशा प्रकारे एकदम झटपट रेसिपी आहे, कोणत्याही प्रकारचं झंझट नाही आहे आणि पाच ते दहा मिनिटांमध्ये बनून जाते. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि एक पाच मिनिटं याला शिजू देऊयात स्लो फ्लेमवरती. हे बघा, bombilchi chutney आपली एकदम तयार झालेली आहे. तर आपण याला आता काढून घेऊयात. हे बघा, दिसायला किती मस्त दिसते एकदम. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.